आपण सगळेच हेल्थ कॉन्शियस आहोत. सगळ्यांना असं वाटतं की खूप छान पौष्टिक हेल्दी खाल्लं पाहिजे. तर आज मी घेऊन आले आहे तुमच्या सगळ्यांसाठी मुगाच्या डाळीची इन्स्टंट पौष्टिक इडली कशी करायची ते आज आपण बघूया. तर मुगाची इडली करण्यासाठी मी इथे मुगाची डाळ एक साधारण तीन ते चार तास भिजत ठेवली होती. आपली व्यवस्थित मुगाची डाळ भिजलेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा छान भिजलेली आहे. तर आता आपल्याला वाटून घ्यायचे मुगाची डाळ, छान बारीक वाटून घ्यायचे. याच्यातच मी चार चमचे रवा घालतेय, बारीक रवा आहे हा. थोडंसं आलं मिरचीची पेस्ट, पण लहान मुलांसाठी करणार असाल तर हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. आणि हे जे मुगाची डाळ भिजवलेलं पाणी होतं ना, त्याच तेच पाणी थोडंसं घालून हे मी बारीक वाटून घेणार आहे. खूप एकदम पाणी घालू नका, आपल्याला पातळ नाही करायचं आहे, इडल्या करायच्या त्यामुळे त्या दृष्टीने इडलीचं जसं बॅटर असतं ती कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे, त्यामुळे एकदम पाणी घालायचं नाही. हे बघा छान मऊ झालेलं आहे. आपल्याला असंच हवंय पीठ, जाडं भरडं नको आहे. जेवढं बारीक वाटता येईल ना तेवढं बारीक वाटा तुम्ही. आता हे काढून घेऊया. हे मिश्रण आता आपण काढलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी घालतेय एक अर्धा चमचा हळद, त्याच्यानंतर एक चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे तेल. आणि आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि असं ना छान फेटायचं हे एक दोन तीन मिनटं व्यवस्थित फेटायचं. फेटल्यामुळे काय होतं ना, आपल्या इडल्या हलक्या होतात, अशा जड नाही होत.
हे का तुम्हाला दिसत असेल आता त्याचा रंग पण थोडासा बदलला आहे आणि थोडंसं ते फ्लफी पण झालेलं आहे. आता या स्टेजला मी एक दहा मिनिटासाठी हे झाकून ठेवणार का, कारण याच्यामध्ये आपण रवा घातला होता, तो रवा व्यवस्थित फुलावा, व्यवस्थित मिक्स व्हावा यासाठी आपल्याला हे एक दहा मिनिटं तसंच ठेवायचं आहे. इथे आपण पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत इथे मी या इडलीच्या स्टँडला तेल लावून घेते. आता दोन्ही आपल्या इडलीच्या स्टँडला तेल लावलेलं आहे. आता हे जे आपण झाकून ठेवलं होतं पीठ त्यालाही आता दहा पंधरा मिनिटं झालेली आहे. आता तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, बरोबर आपल्याला पाहिजे तसं ते तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण इन्स्टंट करतोय, फर्मेंट केलेला नाही आहे, त्यामुळे आपण घालणार आहोत इनो आणि अगदी एखाद चमचा ते ॲक्टिवेट होण्यासाठी पाणी. आणि आता हे सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं झालेले आहे, तुम्ही बघू शकता छान फ्लफी पण झालं आहे आणि हलकं पण झालेलं आहे, वर आलं आहे ते. आता आपण इडली पात्रामध्ये इडल्या घालून घेऊ. बघू शकता पाण्याला उकळी आली आहे. हे जस्ट असं थोडंसं टॅप करायचं, म्हणजे त्याच्यात जर काही हवा असेल आतमध्ये तर ती जाईल. आणि हे आता आपण ठेवतोय याच्यामध्ये. सेम वे हे पण थोडंसं टॅप करायचं आणि ठेवायचं. आता हे आपल्याला दहा मिनिटासाठी इडल्या वाफवून घ्यायच्या. दहा मिनिटं झालेली आहेत, बघूया.
मस्त आपल्या इडल्या तयार आहेत. गॅस बंद करते आणि हे आता आपण काढून थोडंसं गार करून घेऊया. खूप गरम आहे ते. आपण एक जस्ट बघूया आपल्या झाल्यात की नाही. बघू शकता अगदी व्यवस्थित साफ निघालेली आहे. आता हे गार झालं की आपण काढून घेऊ. हे बघा, आपली इडली तयार आहे. सकाळच्या ब्रेकफास्टसाठी किंवा संध्याकाळच्या खाण्यासाठी किंवा मुलांना शाळेत डब्यात देण्यासाठी कधीही करू शकता. खूप छान आहे, मस्त होते, टेस्टी होते. तर ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.